विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती राजूर येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आदल्या दिवशी राजूर बाजारपेठेमध्ये भव्य ऑर्केस्ट्रा घेण्यात आला. ऑर्केस्ट्राची सुरुवात करण्याआधी सर्व मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला हार व पुष्प अर्पण करून ऑर्केस्ट्राची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी राजूर येथे दत्त मंदिरामध्ये सर्व समाजाच्या वतीने रक्तदान शिबिर घेण्यात आले. या रक्तदान शिबिरामध्ये देखील अनेक युवकांनी उत्साहाने रक्तदान केले. त्यानंतर चौदा तारखेला सायंकाळी भव्य अशी मिरवणूक राजूर येथील राजवाड्यापासून तर बाजारपेठपर्यंत काढण्यात आली. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक साजरी झाली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे अनमोल काम राजूर येथील समाज बांधवांनी केले. मिरवणूक झाल्यानंतर सर्व लोकांसाठी स्वादिष्ट असा भोजनाचा कार्यक्रम देखील त्यांनी घेतला. या सर्व कार्यक्रमाची सांगता झाली. यामध्ये महत्त्वाचा वाटा म्हणजे राजूर पोलीस स्टेशनने अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावत या मिरवणुकीत संरक्षण दिले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र टिभे, अहमदनगर.